नमस्कार, मी पूजा प्राचीन कोकणमध्ये आपले स्वागत करते. Konkan tourism development and research centre ही आमची संस्था आहे आणि या ठिकाणी आम्ही पर्यटनातून रोजगार निर्मिती हा विषय घेऊन आम्ही ते काम करत आहोत. आपली संस्कृती ही निसर्गातून फुललेली आहे. पूर्वजांनी विविध वनस्पती व प्राणी यांना देवत्व बहाल करून कृतज्ञता व्यक्त केली आहे. पूर्वी प्रत्येक गावामध्ये राखीव जंगल असे, त्याला देवराई असे म्हणत. त्यातील वनस्पती व प्राणी यांची हत्या केल्यास ते पाप समजले जाईल. अशा विविध धार्मिक ग्रंथांचा अभ्यास करून आम्ही ते एक नक्षत्र बाग तयार केली आहे. प्रत्येकाच्या जन्मनक्षत्रानुसार एक वृक्ष आराध्य वृक्ष म्हणून मानला जातो. त्याची पूजा अर्चा केल्यास त्या व्यक्तीला धनसौख्य आरोग्य प्राप्त होते. बाहेर आम्ही एक बोर्ड लावलाय प्रत्येकाच्या जन्म नक्षत्रानुसार. एक्झिट करताना तुम्ही तो बोर्ड बघू शकता. हा इथे पिंपळपार आहे. आपण कोकणी माणसं वट पिंपळाला पवित्र मानतो, तसेच त्याला दीर्घायुष्याची प्रतीके मानलेली आहेत. याला पिंपळपार असे म्हणतात. आणि हा जो दगडी कट्टा बांधलेला आहे त्याला कोकणी भाषेमध्ये पार असे म्हणतात. हा पार सुमारे चारशे वर्षांपूर्वी बांधला गेला. हा ज्यावेळी बांधला गेला त्यावेळी पिंपळाचे रोप लावण्यात आले. म्हणजे हा पिंपळ सुद्धा चारशे वर्षांपूर्वीचा जुना आहे. हा शिलालेख आहे. या शिलालेखावर लिहिलेली कविता कवी माधव यांनी शंभर वर्षापूर्वी लिहिली. चिपळूण येथे झालेल्या पहिल्या कोकण मराठी साहित्य संमेलनामध्ये त्या कवितेला कोकणची प्रातिनिधिक कविता म्हणून स्वीकारण्यात आले. त्या कवितेत कवींनी निसर्ग सौंदर्याचे वर्णन केले आहे. त्या कवितेत नंदनवन हा शब्द आला आहे. नंदनवन या शब्दाचा अर्थ स्वर्गातील इंद्राची बाग. ती जितकी सुंदर आहे तितकेच आपले कोकणही सुंदर आहे. ही गुहा ही गुहाळकाचे प्रतीक आहे.
गुहेच्या अलीकडे आहे वर्तमान काळ, गुहेच्या पलीकडे आहे पाचशे वर्षापूर्वीचा भूतकाळ. तर इथून पुढे पाहणार आहोत पाचशे वर्षापूर्वी कोकणी माणसे कशी राहत होती, त्यांची ग्रामरचना, समाजरचना, खाद्य संस्कृती, परंपरा कशा होत्या, त्या पुढे पाहणार आहोत गुहेतून येताना वाकून या. पण परशुराम होऊन गेले. त्याने संपूर्ण पृथ्वी जिंकून घेतली आणि जिंकून घेतलेली संपूर्ण पृथ्वी त्यांनी दान केली. आणि दान केलेली कोणतीही गोष्ट आपण स्वतःसाठी वापरत नाही, परंतु यांना राहण्यासाठी भूमी आवश्यक होती. आज आपण ज्या ठिकाणी उभे आहोत त्या ठिकाणी हजारो वर्षांपूर्वी समुद्र होता. त्याच्याशी त्यांनी युद्ध केले व चाळीस पन्नास किलोमीटर पाठीमागे ढकलले व ह्या ठिकाणी सुंदर अशा कोकण प्रदेशाची निर्मिती केली. म्हणून या भूमीला परशुराम भूमी असे म्हणतात. कोकणामध्ये लाल रंगाचा जांभा नावाचा दगड मिळतो. त्या दगडाचा हा जो पक्का रोड बांधलेला आहे त्याला कोकणी भाषेमध्ये पाखाडी असे म्हणतात. ही पाखाडी सुमारे चारशे वर्षापूर्वी बांधली गेली. ती पूर्वी गणपतीच्या देवळापर्यंत होती. काळाच्या ओघात ती नष्ट झाली. आता ती फक्त आपल्याला प्राचीन कोकणमध्ये शिल्लक राहिलेली पाहायला मिळते. पूर्वी सामान्यपणे अशा पाखाड्या ग्रामदेवतेकडे जाण्यासाठी बांधल्या जात असत. आता आपण सुद्धा याच पाखाडीने प्राचीन कोकणमधील ग्रामदेवतेकडे जाणार आहोत. आणि इथे बघा वाघ आणि वाघाची गुहा दाखवले आणि या बाजूला गाव शिकार दाखवले बघा. पूर्वीचे लोक गाव शिकार कसे करायचे ते इकडे दाखवले बघा. आणि या बाजूला माडीवाला दाखवले बघा, ताडी माडी काढणारा. हे आमच्या ग्रामदेवतेचं मंदिर आहे. पूर्वी धार्मिक संस्था गाव नियंत्रित करत असत. गावातील सगळे लोक इथे एकत्र येत असत. जर गावातील दोन व्यक्तींची भांडणे झाली तर सगळा गाव एकत्र येऊन गावप्रमुख न्यायदान करीत असे. आणखी एक महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे जगभर अशी प्रथा आहे की प्रत्येक जाती धर्माचे लोक हे आपापल्या देवाकडे जातात व देवाचं दर्शन घेतात. तसंच आपण कोकणी माणसं सुद्धा वर्षभर देवळात जाऊन देवाचं दर्शन घेतो. पण जेव्हा शिमग्याचा सण येतो तेव्हा हाच देव पालखीमध्ये बसून प्रत्येकाच्या घरोघरी नेला जातो. म्हणजे कोकणी माणूस आणि देव यांचं नातं इतक्या जवळचं आहे की आमचं त्याच्याकडे येणं जाणं असतं. तसंच या देवीचं नाव आहे वाघजाई. हे नाव मी जाणीवपूर्वकच ठेवलंय. असं म्हणतात की जो निसर्गात वाघ आहे तो निसर्ग समृद्ध असतो. पाचशे वर्षापूर्वीचा निसर्ग सुद्धा असाच समृद्ध होता. त्याला आमच्या भावविश्वामध्ये देवत्वाचं स्थान आहे. आपण कोकणी माणसं वड, पिंपळ, साप, नागाची पूजा करतो, म्हणजेच आपण निसर्ग पूजक माणसे आहोत. म्हणून या देवीचं नाव सुद्धा निसर्गाशी संबंधित असंच ठेवले, वाघजाई. इथे काही पारंपरिक वाद्य आहेत, लाकडी ढोल आहेत, मातीचे ताशे आहेत. त्यांचा खालील भाग हा मातीचा बनवलाय. हे ताशे एकशे दहा वर्षापूर्वीचे जुने आहेत. ही वाद्य वाजवणारे जर कसबी असतील तर यांचा आवाज एक ते दोन किलोमीटर पर्यंत लांब जात असे. पूर्वी यांचा वापर संदेश वहन आणि धार्मिक कार्यामध्ये केला जात असे. हा चव्हाटा देव आहे. असं म्हणतात की कोकणात भरपूर भूतं असतात, तर कोकणवासियांची अशी श्रद्धा आहे की हा देव त्यांच्यावर नियंत्रण ठेवतोय, म्हणून याला शिमग्याच्या वेळी गाराणे घातले जाते, तसेच पशुबळी दिले जातात. आणि इथे हे वीरगळ आहे, सैन्यामध्ये शहीद झालेल्या लोकांचं प्रतीक चिन्ह. म्हणजे पूर्वीच्या काळी अक्षरलिपी वगैरे नव्हती, तेव्हाच ते लोक असे दगडावर कोरीव काम करून ठेवायचे. इथे कडक लक्ष्मी दाखवले बघा. पूर्वी पोतराज लोक स्वतःला चाबुकाने मारून घ्यायचे, तेव्हा ते गावामध्ये खेळ घेऊन यायचे, ते इकडे दाखवलेत बघा. हा इथे कोळी समाज आहे. कोळी समाजाचे लोक समुद्राच्या इतके जवळ राहतात की ते समुद्राच्या भरतीचे पाणी त्यांच्या घराला लागून जाते. तरी लोक एवढी छोटी होडी घेऊन समुद्रामध्ये आठ दहा तास मासेमारी करतात. कधी कधी समुद्राच्या उसळणाऱ्या लाटा ह्या त्यांच्या होडीपेक्षा मोठ्या असतात, तरी लोक आपली होडी कुशलतेने वल्हवतात व पहाटेच्या वेळी घरी येतात. हा नाभिक आहे. पूर्वी कोकणामध्ये बारा बलुतेदार ही पद्धत अस्तित्वात होती. नाभिक, सुतार, कासार, चर्मकार हे प्रत्येकाच्या घरोघर जाऊन सेवा पुरवीत असत. त्या बदल्यात त्यांना पैसे नव्हे तर केवळ धान्य मिळत असे. म्हणजे एका कुटुंबातील पुरुषाच्या घरी जाऊन केस व दाढी करण्यासाठी वर्षभराची चार पायली म्हणजे आताचे आठ किलो धान्य मिळत असे. एवढ्या अल्प मोबदल्यात ही लोक समाजाची सेवा करीत असत. आणि आमच्या नाभिकाविषयी आणखी थोडं मजेशीर वर्णन आमच्या लोकसाहित्यामध्ये आढळतं. असं म्हणतात की गावातील प्रत्येक गोष्ट ही नाभिकाला माहीत असते आणि नाभिकाला माहीत असलेली प्रत्येक गोष्ट ही गावभर होते. ज्या अर्थी तुम्ही इथे आलात ती गोष्ट नाभिकाला समजली, त्या अर्थी ती संपूर्ण गावाला समजली. आमचं संपूर्ण गाव तुमच्या स्वागतासाठी उत्सुक आहे. प्रथेप्रमाणे आपण खोताच्या घरी जाऊ, मग गावात फेरफटका मारू. हे इथे खोताचं घर आहे. राजाच्या गावातील थेट प्रतिनिधी म्हणजे खोत. धार्मिक व राजकीय बाबतीत पहिला मान हा खोताचा असे. खोत हा गावचा प्रमुख असे. गावात न्यायदान करणे, महसूल गोळा करणे, कायदा व सुव्यवस्था सांभाळणे ही कामे खोताची असत. ही खोताची बायको आहे. कोकणी स्त्रिया सुंदरही होत्या तसेच शूरही होत्या, परंतु त्यांना स्वातंत्र्य नव्हते. माझघराचा उंबरठा ही त्यांच्यासाठी मर्यादा होती. ही खोताची दोन मुले आहेत. ती आपला परंपरागत खेळ सोंगट्या खेळत आहेत. हा खेळ महाभारतात धर्मराज व दुर्योधन यांच्यामध्ये द्यूत या नावाने खेळला गेला. त्याच्यामध्ये हस्तिदंती मासे असतात, शंखांच्या कवड्या असतात. त्या टाकून एक विशिष्ट प्रकारचे दान मागितले जाते. त्यानुसार या सोंगट्या पुढे मागे सरकवून हा खेळ खेळला जातो. हा खेळ खेळणारे जर कसबी असतील तर हा खेळ एकच रात्र सहज रंगत असे, इतका हा मजेशीर खेळ आहे. एका घराची रचना पहा. खोत ज्या उंचावट्यावर बसे त्याला ओटी असे म्हणतात. मान्यवरांनी ओटीवर बसायचे.
ती जी समोर आहे ती पडवी सर्वसामान्यांसाठी लावत जायचे. तर खोताच्या डाव्या साईडला आहे स्वयंपाकघर, तर खोताच्या उजव्या साईडला आहे देवघर आणि खोताच्या मागच्या साईडला आहे माजघर म्हणजे पूर्वीची बेडरूम. घरासमोर अंगण आहे, अंगणात तुळस आहे. अंगण हे कोकणी घराचं वैशिष्ट्य आहे. तुम्हाला कोकणातील एकही घर असं दिसणार नाही की ज्यापुढे अंगण नाही आणि तुळस नाही. तेव्हा ते चुलीतले दोन तीन निखारे घेऊन स्वयंपाकघरातील चूल पेटवीत असे. जर हा विस्तव विझाला तर घरात दोन गारगोट्या ठेवलेल्या असत, ते एकमेकांवर घासून हा विस्तव केला जात असे. ही खोईनी आहे, हिचा वापर मासे पकडण्यासाठी केला जातो. ही पाठीमागे वेलीने बांधून पाण्यामध्ये ठेवली जाते आणि हिची अंतर्गत रचना अशी आहे की हिच्या आतमध्ये गेलेला मासा पुन्हा बाहेर पडू शकत नाही. ती शेणाने सारवलेली टोपली आहे, तिला कोकणी भाषेमध्ये कणगी असे म्हणतात. तिचा वापर शेतकरी त्यांना साठवण्यासाठी करतो. ही शेतकऱ्याची बायको आहे, ती शेतकऱ्याची मुलगी आहे. हा पाळणा शेतकऱ्याच्या घरात कायमस्वरूपी टांगून ठेवलेला आहे, कारण शेतकऱ्याच्या घरात दरवर्षी पाळणा आला असे. शेतकऱ्याला आठ ते दहा मुले असत, म्हणजे पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती अस्तित्वात होती. आणि घरामध्ये गौरी गणपतीचा सण दाखवलाय बघा. आणि ती भुईमाळ आहे, मातीशी संबंधित सर्व कामे हा कुंभार करीत असे. त्याचे सफेद रंगाचं मडकं आहे, ते माडी काढायचं मडकं आहे. कोकणामध्ये नारळाची झाडं मोठ्या प्रमाणात असतात. त्यांना नारळ येणारी पूर्वी भुई येते, तिला आडवा कात दिला जातो व बाजूने विशिष्ट प्रकारचा झाडपाला लावला जातो. तो झाडपाला आतील माडी शोषून घेतो व ही थेंब थेंब माडी हे मडकेवर सेवर लावून त्यामध्ये साठवली जाते. काळाच्या ओघात वारा बलुतेदारांचे व्यवसाय नष्ट झाले, परंतु माडी काढायचा व्यवसाय अजूनही व्यवस्थित सुरू आहे. सोनार हा गावातील महत्त्वाचा घटक होता. गावातील स्त्रियांना लागणारे दागिने तसेच देवदेवतांना लागणारे दागिने बनवून देण्याचे काम हा सोनार करीत असे. त्याच्या अप्रतिम कलाकुसरीमुळे त्याच्या दागिन्यांना जगभर मागणी होती. नवरात्र, शिमगा व अन्यवेळी ग्रामदेवतेला दागिने घालण्याचा मान हा सोनाराचा असे. आणि ती वाणी आहे चौक राधापूर दाभोळ या कोकणातील बंदरांना पाच हजार वर्षांपूर्वीचा इतिहास आहे. या बंदरांमधूनच भारतीय व्यापाऱ्यांनी जगाशी व्यापार केला. येथे मिळणाऱ्या वस्तूंमध्ये हस्तकौशल्याच्या वस्तू, शंख, शिंपले, तलम कापड इत्यादी वस्तूंची निर्यात हा वाणी करीत होता. या बदल्यात संपूर्ण जगातून भारतात सोने येत होते. म्हणजे भारताने जे सुवर्णयुग अनुभवले त्याचे प्रवेशद्वार ही कोकणची प्रमुख बंदरे होती. शेतकऱ्याला लागणारी लाकडी अवजारे बनवण्याचे काम हा सुतार करीत असे. हा सावंतवाडीचा सुतार आहे. सावंतवाडीतील लोकांचे लाकडावरील कोरीव काम हे आजही जगप्रसिद्ध आहे. त्यांच्या काही हस्तकौशल्याच्या वस्तू तुम्हाला आमच्या हस्तकला विक्री केंद्रामध्ये पाहायला मिळतील.
हा तेली आहे. पूर्वी कोकणी माणसं आपल्या जीवनात खोबरेल तेलाचा वापर जास्त प्रमाणात करीत असत. शेतकरी आपल्या बागेतील खोबरे घेऊन तेलाकडे जात असे, तेली त्याच्यात देखील तेल पाडून देत असे. हा तेलाचा घाणा आहे, त्याला खुंट असे म्हणतात. त्याच्या आतमध्ये सुके खोबरे घातले जाते. आणि हे जे उभे लाकूड आहे याला कोकणी भाषेमध्ये लाट असे म्हणतात. ही लाट ह्या आडव्या लाकडाला अशा तऱ्हेने बांधली जाते की जेणेकरून ही लाट उभी राहते. त्या ठिकाणी जोकडाला बैल बांधला जातो व ह्या आडव्या लाकडावर हा दगड ठेवून तेली स्वतः याच्यावर बसतो. हे सगळं वजन घेऊन हा बैल गोल फिरवला जातो, जेणेकरून आतील खोबरं रगडून त्याचं तेल निघतं. हे तेल भरून काढायचं असेल तर चोकडाचे बैल सोडायचे व ही दोन लाकडं बाजूला करून आतील तेल भरून काढायचे. पुन्हा जर नवीन तेल पाडायचे असेल तर त्याची क्रमवार मांडणी करून हे तेल पाडले जात असे. म्हणजे पूर्वी पसा ते दीड पसा तेल पाडण्यासाठी एक ते दीड तास लागत होता. यावरून तुमच्या लक्षात येईल की पूर्वीचे जीवन किती कष्टमय होते. हा बुरुड समाज आहे. पूर्वी प्रत्येक व्यवसाय हा जातीनीय होता. व्यवसाय निवडीचे स्वातंत्र्य नव्हते. प्रत्येकाला आपापल्या जातीचाच व्यवसाय करावा लागत असे. बांबूच्या वस्तू बनवण्याचे काम हा बुरुड करीत असे. हे सूप आहे, ही फुलांची परडी आहे, ही रोळी आहे. हिचा वापर धान्य धुण्यासाठी केला जातो. तसेच आजही धार्मिक कार्यामध्ये केला जातो. आपल्या घरामध्ये जेव्हा शुभ कार्य असते तेव्हा घरातील सौभाग्यवती स्त्रिया किंवा कुमारिका त्या रोळीमध्ये दिवा घेऊन उभ्या असतात. जर हा दिवा शुभ कार्य पार पडण्याआधी विझला तर ते अशुभ मानले जाते. आजही आपल्या साखरपणाचं लग्न जर मुंबईला असेल तर ही रोवळी गावावरून मुंबईला पाठवली जाते, कारण मुंबईला सर्व वस्तू मिळतात पण ही रोवळी नाही मिळत. हे स्वयंपाकघर आहे. प्रत्येक समाजाची स्वतंत्र अशी खाद्य संस्कृती असते. कोणत्याही दोन समाजाची खाद्य संस्कृती समान नव्हती. तसेच कोकणी माणसांची चविष्ट अशी खाद्य संस्कृती आहे. कोकणी माणसं आपल्या जीवनात भात व मासे मोठ्या प्रमाणात खातात. कोकणात येऊन माशाची आमटी, उकडीचे मोदक, भाजणीचे वडे न खाणे म्हणजे कोकण न अनुभवल्यासारखे आहे. पूर्वी घरामध्ये दगड मातीच्या वस्तू असत. ते जातणीसारखं दिसतंय त्याला गिरट म्हणतात. जातणीमध्ये धान्य दळून निघतं तर गिरटामध्ये भात घातला जातो व अख्खा तांदूळ बाजूला होऊन कोंडा बाजूला होतो. हे मोदक पात्र आहे आणि हे पुरण यंत्र आहे. त्याच्या आतमध्ये डाळ घातली जाते व हे दोन रॉड उलट सोलट फिरवून आतली डाळ वाटून निघते. वाटलेली डाळ ही अशा खाली पडते. तिच्या पुढे पुरणपोळ्या केल्या जातात. आणि हे शेवया काढायचं लाकडाचं यंत्र आहे. वरती चहाची किटली आहे, त्याच्या बाजूला टिफिन बॉक्स आहे. वरती पाण्याचा तांब्या आहे, खाली तीन डब्बे आहेत, बाजूला दोन चमचे आहेत, त्यांनी ते लॉक केलेलं आहे. हे दगडी उकळ आहे. पूर्वी याचा वापर भाताचे पोहे काढण्यासाठी करत. आपल्या घरामध्ये जो भात असतो तो रात्री पाण्यामध्ये भिजत ठेवला जातो व सकाळी त्यातले पाणी काढून तो भात पोह्याच्या खापरावर भाजला जातो व तो भात त्या उखळामध्ये टाकून त्या मुसळाच्या साहाय्याने काढला जातो, तेव्हा ते पोहे तयार होतात. त्यावरून तुमच्या लक्षात येईल की पूर्वीचे जीवन किती कष्टमय होते आणि हजारो वर्ष ती लोक याच पद्धतीने जगत होते आणि घरामध्ये जुन्या काही वस्तू दाखवल्या जातात. पूर्वी असत त्याप्रमाणे हा कासार या मुलीच्या घरी आला आहे. हे या मुलीचं घर आहे. या मुलींचे लग्न वयाच्या आठव्या व दहाव्या वर्षी होत असत. तोपर्यंत या मुलींना बांगड्या भरण्याचा कोणताही मोबदला या कासाराला मिळत नसे. पण ज्यावेळी मुलीचं लग्न होईल त्यावेळी मुलीचे वडील या कासाराला एक सोन्याचा दागिना देत असे. त्या व्यतिरिक्त या कासाराला कोणताही मोबदला मिळत नव्हता. म्हणजे हा कासार आठ दहा वर्ष या मुलींना मोफत बांगड्या देत होता. म्हणजे पूर्वीची समाज रचना ही एकमेकांच्या विश्वासावर आधारलेली होती. थोडक्यात बारा बलुतेदार हे आपला नफा किंवा तोट्याचा विचार न करता आपलं एक कर्तव्य म्हणून काम करीत होते. असं एकमेव ठिकाण आहे की ज्या ठिकाणी सगळा गाव इथे एकत्र येत होता. गावातील स्त्रिया पाणी भरण्यासाठी होत्या, तसेच गुराख्यांसारखे व्यावसायिक हे गुरांना पाणी देण्यासाठी होते. म्हणजे आमच्या ग्रामीण जीवनाचं मध्यवर्ती केंद्र हे आमचं पाणवठा होतं आणि वरती खवले बाजार दाखवले जातात. करीत असे. आणि अशीच आणखी एक प्रसंग सांगतो की जो पाचशे वर्षापूर्वी घडला. इथून ऐंशी किलोमीटर अंतरावर मार्लेश्वर नावाचं एक देवस्थान आहे. त्या ठिकाणी एका पर्वतात एक मोठी गुहा आहे. त्या गुहेमध्ये शंकराची पिंडी आहे. आणखीन एक महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे त्या गुहेमध्ये अजूनही जिवंत साप आहे. पूर्वी मार्लेश्वर देव हे एका गावामध्ये राहत होते. त्या गावातील लोक वाईट मार्गाने वागू लागले, त्यामुळे शंकराचे पावित्र्य हे कमी होऊ लागले. हे शंकराला मान्य होणे शक्य नव्हते, म्हणून त्याने गाव सोडून जाण्याचा निर्णय घेतला व मकर संक्रांतीच्या आदल्या रात्री शंकर गावाबाहेर पडला. गावाबाहेर एक चर्मकाराचे घर होते. चर्मकार गरीब, नीतिमान पण श्रद्धाळू होता. शंकराने कोणत्याही जातीपातीचा विचार न करता चर्मकाराला मशाल दाखवण्याची विनंती केली व चर्मकाराने सुद्धा अतिथी देवो भव समजून मशाल दाखवण्यास सुरुवात केली. पण ज्या ठिकाणी मार्लेश्वर हे देवस्थान आहे त्या ठिकाणी आल्यावर शंकराने आपले खरे रूप प्रकट केले व चर्मकारास दर्शन दिले व त्यास सांगितले, यापुढे मी इथेच राहणार आहे. या गोष्टीला जवळजवळ पाचशे वर्ष होऊन गेली, परंतु आजही संक्रांतीला शंकराची मूळ गावातून पालखी निघते. तिला मशाल दाखवण्याचे काम चर्मकाराचा त्याचा वंशजच करतो. म्हणजे मार्लेश्वर हे असं देवस्थान आहे की ज्या ठिकाणी कोणताही जातीभेद मानला जात नाही.
ही कातभट्टी आहे. ते खैराचं झाड तोडून त्याच्या आतील खोडाचे बारीक बारीक तुकडे केले जातात. ते बारीक बारीक तुकडे पहिल्या चार मडक्यांमध्ये पाण्यासोबत उकळवले जातात व त्याचा जो लाल रंगाचा पाक तयार होतो तो पाक या पाचव्या मडक्यामध्ये विशिष्ट ताप करून उकळवला जातो व तो पाक या सावलीमध्ये चतुर्दश वड्या पाडल्या जातात. त्यापासून पाक तयार होतो.